संभाजीनगरमधून संभाजीनगरमधील गर्भलिंग निदानाचे धागेदोरे हे सिल्लोडपर्यंत गेलेले आहेत. दोन डॉक्टर बंधूंना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, साहित्य सुद्धा जप्त केलंय. पोलिसांकडून या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे. Chhatrapati Sambhajinagarमधील गारखेड्यातील गर्भलिंग निदानाचे धागेदोरे हे थेट सिल्लोडपर्यंत पोहोचलेत. या प्रकरणी सिल्लोडच्या सराफा मार्केटमधील डॉक्टर भावांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांची चौकशी सुरू केली. तसंच जुने आरोपी डॉक्टर सतीश सोनवणे याच्याशी या रॅकेटचा संबंध असल्याचं सुद्धा तपासामध्ये निष्पन्न झालंय. तर सर्व आरोपींची पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. तर Chhatrapati Sambhajinagarमध्ये गर्भलिंग निदानाचे प्रकार समोर आला. पोलिसांनी हा प्रकार उघडकीस आणला. मात्र हे संपूर्ण धागेदोरे हे सिल्लोडपर्यंत गेल्याचं समोर येते. पोलीस या प्रकरणी अधिकचा तपास करतायत. सर्व साहित्य पोलिसांकडून जप्त केलं गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडलेत. विजय, काय आहे हा संपूर्ण प्रकार?
नक्कीच अगदी जर बघितलं मागील आठवड्यामध्ये जे आहे ते छत्रपती पोलिसांनी आणि आरोग्य विभागाने जे आहे ते गर्भपाताची मोठी रॅकेट जे आहे ते Chhatrapati Sambhajinagarमध्ये सुरू होतं. त्यावरती कारवाई जी आहे ती पोलिसांनी वैद्यकीय विभागाने केली होती. त्यामध्ये जर बघितलं तर एका तरुणीला देखील अटक करण्यात आलं होतं. त्यामध्ये जवळपास पंचवीस पेक्षा अधिक पुरावे जे आहे ते त्या ठिकाणी सापडले होते आरोग्य विभागाला. त्यानंतर पोलिसांनी आणि आरोग्य विभागाने जे आहे ते आपले तपासाचे चक्र फिरवले होते. त्यामध्ये आता त्याचे धागेदोरे जे आहे ते थेट आता सिल्लोडपर्यंत देखील पोहोचलेले आहे. यामध्ये हा सिल्लोडचे डॉक्टर दाम्पत्य जे देखील आता यामध्ये समावेश असल्याचं जे आहे ते स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यामुळे आता पोलिसांनी त्या डॉक्टरांना ताब्यात घेऊन त्यांच्या कुटुंबांना देखील ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांची आता सध्या Chhatrapati Sambhajinagar येथे कसून चौकशी सुद्धा सुरू आहे. आणि यामध्ये आता कोण कोण सामील असू शकतं यावरती सध्या आता पोलीस जे आहे ते आता तपास करत असल्याचं समोर येत आहे. जगदीश.
जी, धन्यवाद विजय दिलेल्या माहितीबद्दल.